नमस्कार, मी रोहन दसवडकर. Marathi Worldमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी अलिशान अशा ढेपेवाड्यामध्ये आहे आणि कारण देखील तितकंच खास आहे, कारण स्टार प्रवाहावरती लवकरच अ, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्याचे दोन कलाकार माझ्यासोबत आहे, प्रतीक्षा आणि आशुतोष. सगळ्यात पहिलं म्हणजे कमाल दिसताय दोघं. आशुतोष आशुतोष खूप जास्त गोड दिसतोयस. अ, Pratiksha, you are looking gorgeous girl. काय सांगाल, कसे आहात? सगळ्यात पहिलं तर कसे आहात?
खूप मस्त, छान, धमाल.
खूप छान, खूप मस्त. Thank you.
जसं तू म्हणालास की आपण क- ढेपेवाड्यामध्ये आलो आहोत आणि छान जेवण झालंय आणि अं, सुस्ती पण आली आहे, पण खूप मजा येते.
येस.
इतके इंटरव्ह्यूज होत आहेत, खूप छान छान चाललंय सगळं. सो एक एक वेगळाच फ्रेशनेस आहे.
येस. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की ज्यावेळेस कळलं की नवीन मालिका अशी येते आणि त्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे, कास्ट तुमचं करण्यात आलं आहे, नेमकं काय त्यावेळेस माइंडमध्ये सुरू होतं, नेमकी काय फिलिंग होती, किती एक्साइटमेंट होती आणि किती दडपण होतं, काय सांगशील आश- आशुतोष?
अ, दडपण तर नेहमीच असतं अ, की काहीतरी वेगळं देतोय, प्रेक्षकांना आवडेल का, कसं वाटेल, किंवा you know पूर्णपणे मी हंड्रेड पर्सेंट देऊन देऊ शकीन का त्या कॅरेक्टरला, हे दडपण कायमच असतं. आणि मला वाटतं ते आणखी दहा वीस पंचवीस वर्षाने पण असेलच. पण अ, ते कॅरेक्टर जेव्हा मी ग्राफ ऐकला कॅरेक्टरचा, मला जेव्हा ऐकवला तेव्हा इतका छान ग्राफ आहे त्या कॅरेक्टरला आणि मला नेहमी सतत तशा टाईपचं काम आवडतं करायला, की काहीतरी वेगळेपणा असेल त्या कॅरेक्टरमध्ये किंवा अ, असे छान ग्राफ असेल. आणि तो ऍक्च्युली मला असा जाणवला की यार हे कमाल आहे आणि आपण एखादं अ, एखादी गोष्ट मला ही अशी करायची आहे पुढच्या प्रोजेक्टमध्ये असं आपण विश करतो, एक्झॅक्टली तसा फील मिळाला. सो विदिन दोन मिनिटात माझं असं आलं, मला हे करायचं आहे कॅरेक्टर आणि मी डन, मी इन आहे या प्रोजेक्टमध्ये. आणि अ, मला वाटतं ओव्हरऑल एक त्यांचा प्रोसेस आणि सगळी चालली आणि संध्याकाळपर्यंत माझं ओके होऊन मला शूटची डेट पण कळवली गेली.
तू काय सांगशील प्रतीक्षा?
ऑफकोर्स, अरे दडपण तर असतंच. आणि अ, ब- माझं असं होतं की मला खूप माझी खूप इच्छा होती की मला प्रवाहासोबत पुन्हा एकदा काम करायचंय आणि अ, त्यात एवढा मोठा शो, एवढे स्टारकास्ट आणि ए, म्हणजे ब- नैनाताई, अ, त्याच्यानंतर सगळेच सगळेच म्हणजे इव्हन आशू आहे, सुमित आहे, रेश्मा आहे, सुनील दादा आहेत, प्रमोद सर आहेत, उदय, आरोही, आपल्या सविताताई, सगळेच सगळेच. आणि त्यात सविताताई, नैना ब- नैनाताई, त्यानंतर अ, ब- सुनील दादा, प्रमोद सर, हे इतके मोठे आहेत अरे अनुभवाने, वयाने, सगळ्यानेच इतके मोठे आहेत. आणि त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायचं, त्यांच्यासोबत काम करायचं, याच्यासाठी तर मी म्हणजे खूप एक्सायटेड होतेच. आणि अगदीच की जेव्हा आपण अ, एखादं नवीन काहीतरी काम करतो ना, तेव्हा ती आपल्यावरती, आपल्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी असते. कारण कुठलाच प्रोजेक्ट हा एका व्यक्तीमुळे नाही घडत, ते सगळ्यांमुळे तो छान घडतो. सो ती आपल्यावरती तितकी जबाबदारी असते की आपण ते कसं करतोय, काय करतोय, जे करतोय ते छान झालं पाहिजे, लोकांना आवडलं पाहिजे. सो ही भीती असतेच. सो अगदीच मी नर्वस होते माझ्या पहिल्या दिवशी, पण मी होतेच नर्वस. म्हणजे मी खूप घाबरलेली की कसं होतंय, काय होतंय. मी खूपदा प्रश्न विचारत होते आमच्या डिरेक्टरना की सर झालंय ना बरोबर, काही चुकतंय का, काही गडबड होते का? पण आता हळूहळू छान रुळतोय, छान बॉन्डिंग होतंय, छान केमिस्ट्री होते, सीन शूट करतोय आणि जसं सीन शूट करत जातोय तस तसं हळूहळू ते कॅरेक्टर प्रत्येकाला आम्हाला सापडत जातंय. सो छान वाटतंय.
अ, आशुतोष, तुला विचारायचं आहे मला की अ, मालिकेमध्ये नेमकी तुझी भूमिका कशी आहे, नेमकं कशा प्रकारचं पात्र तू साकारतोस?
अ, सौमित्र हे कॅरेक्टर आहे ते स्मार्ट, कॉन्फिडंट आणि खूप प्रॅक्टिकल असा मुलगा आहे तो. अ, छोटीशी अ, उदाहरण द्यायचं म्हणजे त्याचे बाबा म्हणजे नानासाहेब जे आहेत ते खूप अ, मोठे प्रस्थ आहेत गावचे आणि शेतीचा बिझनेस आहे त्यांचा, शेती व्यवसाय. आणि त्यामध्ये बेसिकली आम्ही तीन मुलं एक बहीण. सो तीन मुलं जी आहेत, मी मधला आहे, म्हणजे माझ्या वरचा म्हणजे मोठा भाऊ जो आहे ऋषिकेश आणि खाली सारंग छोटा भाऊ. सो छोटा भाऊ आणि मोठा भाऊ अ, हे दोघंही बाबांच्या शेती बिझनेसमध्ये आहेत आणि बाबांना हातभार लावणं, you know त्यांना मदत करणं बिझनेसमध्ये, असे ते दोघं आहेत. आणि हा जो आहे सौमित्र, ह्याचं स्वतःचं मत आहे, म्हणजे त्याला तो खूप इंडिपेंडंट आहे की मला माझं काहीतरी स्वतःचं करायचं आहे आणि म्हणून तो गावातून निघून शहराकडे जाऊन स्वतः अ, शिकून एक ॲडव्होकेट झालाय, तो लॉयर आहे आणि तो लॉयर म्हणून प्रॅक्टिस करतोय. आणि त्याला अ, त्याच्या त्याचं बेसिकली आजच्या जगातला त्याला मुल आजच्या जगातला मुलगा म्हणता येईल, एक इंडिपेंडंट आणि विचार करणं सगळंच, म्हणजे खूप ट्रेडिशनल असतात मुलं वगैरे, तसा नाही आहे तो. आणि तो जो डिफरन्स आहे ना, तो म्हणजे दोन भावांमधला आणि त्याच्यातला जो डिफरन्स आहे तो खूप अ, म्हणजे वास्ट डिफरन्स आहे तो.
अ, प्रतीक्षा, मला तुला विचारायचं आहे की एक महत्त्वाची भूमिका तू देखील या मालिकेमध्ये साकारतेस, म्हणजे जितकी पॉझिटिव्ह भूमिका ही त्या मालिकेसाठी महत्त्वाची असते तितकीच मालिका पुढे नेण्यासाठी निगेटिव्ह भूमिका देखील तितकीच महत्त्वाची असते. तुझी भूमिका कशा प्रकारे?
माझं जे कॅरेक्टर आहे ना ते असं आहे की ती आजच्या काळातली मुलगी आहे, जरा जरा जास्तच प्रॅक्टिकल आहे, अति प्रॅक्टिकल आहे. हा, म्हणजे ती इमोशनल नाही असं मी नाही म्हणणार, पण तिचा स्वभाव आहे तो, कारण ती तशी लाडात वाढलेली आहे. पण लाडात वाढलेली असून सुद्धा ती कुठे वाया नाही गेली आहे. तिला माहितीये की काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. काही पद्धती तिला पटत नाही आणि ते प्रत्येकाची मतं असतात, मला हे नाही पटत आणि तिचं स्पष्ट मत हे नाही पटत मला. पण कधी कधी होतं असं की तिचं वागणं किंवा ती ज्या पद्धतीने रिॲक्ट करते किंवा ज्या पद्धतीचा तिचा टोन लागतोय तो कदाचित समोरच्याला ऐकताना खटकू शकतो. सो त्यामुळे ती निगेटिव्ह वाटू शकते किंवा ती चुकीची वाटू शकते. पण ती अति प्रॅक्टिकल असल्यामुळे ती जरा लोकांना वाटू शकते चुकीची. पण मग त्यात ती अशी पण आहे की ती खूप हट्टी आहे. तिला जर का एखादी गोष्ट हवी आहे तर मग ती हवीच आहे आणि त्यात जर का तू तिच्या वाकड्यात गेलास मग ती नाही सोडत कोणाला. मग ती तिला कळत नाही तिच्या काय स्टेप्स आहेत, ती काय तिच्या पायऱ्या आहेत, त्या चुकतायत की त्या बरोबर आहेत. नाही, डोक्यात खटकी पडली ना आता मी सोडणार नाही. मग ते आता हळूहळू कळेल की लोकांना की अजून ती कशी आहे, काय आहेत. कारण जसजसे तिच्या आयुष्यात गोष्टी घडत जातील मग ती ऐश्वर्या कशी रिॲक्ट होईल, काय होईल, ते सगळं तुम्हाला कळेलच.
अ, मालिकेमध्ये मो- बरेच कलाकार आहेत, अगदी दिग्गज कलाकार देखील मालिकेत. तुमचा बॉन्ड आतापर्यंत त्यांच्या प- अ, त्यांच्याबरोबर कसा झाला? एकंदरीत ऑफ बॅक स्टेजचे किस्से वगैरे काही प्रेक्षकांना ऐकायला मिळतील का?
बॉन्ड म्हणजे आत्ता फ्रँकली मला असं वाटतं आत्ता सुरुवात आहे.
हम्म,
अ, अगदीच म्हणजे आत्ता आत्ता शूटिंग सुरू झालंय काही काळ आधी, त्यामुळे बॉन्ड व्हायला एक थोडा वेळ जाईल. पण डेफिनेटली मी म्हणेन की शूटिंग लकीली म्हणजे अ, सोहम प्रोडक्शन जे आमचं आहे त्यांनी इतकी छान अरेंजमेंट केली होती शूटिंगच्या आधी काही काळ आम्हाला रिडिंग सेशन्स, वर्कशॉप्स वगैरे ठेवल्यामुळे की त्यांचंही हेच म्हणणं होतं की the serial is all about family आणि त्यांच्यातलं बॉन्डिंग.
हम्म.
सो ते बॉन्डिंग दिसण्यासाठी आणि तो पहिल्या एपिसोडमध्ये अगदी अनो-, अनोळखी असं वाटायला नको, कारण आपण सतरा अठरा जण किंवा वीस जणांबरोबर एकत्र काम करतो. सो तो बॉन्ड दिसला पाहिजे आणि त्यासाठी ते रिडिंग सेशन्स आणि वर्कशॉप्समुळे ना आम्हाला छान एक चार पाच तास बोलवायचे, दोन तास काम करायचो, तीन तास असंच गप्पा मारा वगैरे हे सगळं चालायचं आणि तो कुठेतरी ना बॉन्ड तयार झाला. अ, छान ओळखी झाल्या एकमेकांशी. डेफिनेटली तो बॉन्ड दिवसेंदिवस वाढतच जाणार, म्हणजे आणखीन चार महिन्याने सहा महिन्याने तर खूपच जास्त लेवलला हे होईल. पण आत्ता सुद्धा म्हणजे अगदी पहिल्या सीन पासून त्या बॉन्डचा आधार मिळाला आणि एक छान तो सीन मध्ये दिसतो त्यामुळे, आणि जो which is a very good thing, म्हणजे जे सिरियलसाठी अगदी गरजेचं होतं.
अ, तुझा बॉन्ड कोणाबरोबर झालाय? कोणाला तू या आधीपासून ओळखत होतीस? कोणाबरोबर काम वगैरे केलंयस का तू याच्या?
नाही, काम मी कोणासोबतच आधी केलं नाही. म्हणजे असं ओळखून होतो, कारण आपण एकाच इंडस्ट्रीमध्ये काम करतो. सो आपल्याला माहिती आहे की कोण कुठे काम करतंय, काय होतंय, काय घडतंय, आपल्याला सगळं माहिती असतं. सो कोणासोबतच मी असं काम केलं नाहीये. पहिल्यांदाच प-, पहिल्यांदाच भेटते, पहिल्यांदाच काम करते. आणि बॉन्ड म्हणशील तर जसं ब-, आशू म्हणाला की, अ, रीडिंग वर्कशॉप सुरू होतं, सो हळूहळू तिथे आमची सगळ्यांची केमिस्ट्री, अ, छान एक बॉन्ड होत गेला आणि आता तो स्टील अजून सुरू आहे. कारण तसं बघायला गेलं तर अजून फुल फ्लेज आमचं एकत्र शूट नाही झालंय. बऱ्यापैकी लोक एकत्र असतात. अजून माझं लग्न नाही झालंय, मी तिकडे गेले नाहीये, त्यामुळे अजून तरी तसा काही बॉन्ड नाही झालाय. पण जितका झाला तितका कमाल आहे. म्हणजे आताही आम्ही जसं तुम्हाला दिसतंय की ती, अ, जॉईंट फॅमिली आहे, सो ऑफ स्क्रीन सुद्धा आम्ही तसेच एकत्र असतो, एकत्रच जेवतो, एकत्रच आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करतो. सो असं छान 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 मस्त मस्त.
अ, अख्ख्या जॉईंट फॅमिलीमध्ये खोडकर कोण जास्त आहे? सगळ्यात जास्त खोडकर?
हा, मी सांगते. सारंग, उदय तो मस्ती करत असतो.
ओके, काय करतो?
तो असाच ना मधूनच काहीतरी पिल्लू टाकतो रे, आणि तो कधी कधी मला असं बाउन्सर जातो. आणि <laughs> हसू नकोस तू. आता मला ना असं, मी इतके दिवस झाले मी ना सगळ्यांना सांगते की अरे आशू खूप गोड आहे, खूप गोड आहे, खूप गोड आहे. पण मला ना असं वाटतंय की हा ना त्यां-, त्यांना जॉईन होणार आहे. हो, आणि हा पण फिरकी घ्यायला सुरुवात करणार आहे. सो खोडकर उदय. हो.
अ, एका प्रोमोमध्ये आम्ही बघितलंय की आशुतोष तू एक कृती करतेस आणि त्याच्यावर तो म्हणतो की वहिनी अशी बायको माझ्यासाठी शोधू नका. तर आशुतोष, खऱ्या आयुष्यात तुला कशी बायको हवी आहे? काय सांग, म्हणजे प्रेक्षकांना काय सांगशील की खऱ्या आयुष्यात आशूची चॉईस काय?
हम्म, फार अपेक्षा नाही आहेत, पण असं सिंपल साधी मुलगी आणि, अ, स्वभावाने चांगली पाहिजे, that's it. म्हणजे जो सगळ्यात इम्पॉर्टंट क्रायटेरिया आहे. आणि आम्ही एकमेकांना समजून घेणं जास्त गरजेचं आहे. You know trust असणं एकमेकांवर किंवा ते प्रेम असणं किंवा अ, म्हणजे अगदी बेसिक जे बेसिक रिलेशनशिपचे क्रायटेरियाज असतात तेवढंच, की असं काही एकदम वेगळं एक्सेप्शनल काही नकोय.
अ, तुला जशी अ, मालिकेमध्ये बायको नको होती तशीच तुझ्या पदरी पडली आहे, तर तुला सध्या आम्ही ऑल the बेस्टच म्हणू शकतो. प्रतीक्षा, तू काय सांगशील, खऱ्या आयुष्यात कसा मुलगा आवडेल?
खऱ्या आयुष्यात कसा मुलगा आवडेल, सी कसं आहे ना की अ, म- माझा तो एक वीक पॉइंट आहे की मी जेव्हा प्रेमात पडते तेव्हा ब- माझं अदलं-मदलं काही नसतं, एक्स्ट्रीम टोक असतं. मग ते मग ते कम्प्लिटली सरेंडर होणं आणि मग मेरा पती मेरा देवता आहे टाईप. हो, अगदीच अगदीच. कधी कधी म्हणजे कधी कधी मला ते नडतं सुद्धा की खूपच आपण अ, देऊन बसतो. पण मला असं वाटतं की अ, आपण ज्या फील्डमध्ये आहोत ना, जिथे एकमेकांना वेळ खूप कमी द्यायला मिळतो, सो तिथे अंडरस्टँडिंग असावं. आणि मुलींचं असं होतं ना की अ, मुली खूप एक्सप्रेस होतात, मुलं एक्सप्रेस होत नाहीत. तर त्यांनी एक्सप्रेस व्हावं. आणि अ, मुलांचा हा एक प्रॉब्लेम असतो की मुलं खूप प्रॅक्टिकल असतात. हे तू हे तू- हे हे असतात की नाही, म्हणजे आता तू मुलगा आहेस म्हणून मी सांगते, मी सौमित्र किंवा हे नाही, मी एक आशुतोष म्हणून तुला प्रश्न, म्हणजे तुला मुलं खूप प्रॅक्टिकल असतात रे.
सौमित्र सौमित्र
आणि मुलींचं असं असतं ना की यार नाही रे, तू आता मला सोल्युशन नकोय, मला इमोशनली तू सपोर्ट कर.
इमोशनल.
सो माझं असं आहे की माझा जो पार्टनर असेल त्याने मला प्रॅक्टिकली ज्ञान देण्यापेक्षा मला त्याने इमोशनली समजून घ्यावं. भले त्याच्याकडे सोल्युशन असलं तरी सुद्धा त्याने माझ्या मूड प्रमाणे वागावं. <laughs> येस. सो असा मला माझा पार्टनर हवाय आणि तो बघू या. <laughs>
सध्या तरी मी एवढंच म्हणू शकतो की तुम्हाला जसा पार्टनर हवा आहे तसाच तुम्हाला मिळू दे, याशिवाय जास्त काही म्हणू शकत नाही. अ, शेवटचा प्रश्न की जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काही नाही, आम्ही आमच्या साईडने काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करतोय तुमच्यासाठी आणि अ, आम्ही आमचं हंड्रेड पर्सेंट देतोय, शंभर टक्के प्रयत्न करतोय, खूप एफर्ट्स घेतोय. सो अशी आशा आहे तुम्हाला अ, आमचा नवीन शो आवडेल, तुम्ही तो बघाल. आणि येस, अठरा मार्च पासून साडेसात वाजता संध्याकाळी स्टार प्रवाहावर आमचा शो बघायला मिळणार आहे तुम्हाला. सो तो नक्की बघा. आणि आत्तापर्यंत तुम्ही खूप सारं प्रेम दिलात, तसंच यापुढेही प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी असू असू द्या.
प्रतीक्षा?
मी सुद्धा हेच सांगेन की आता नवीन आपली मालिका येते आणि अ, छान प्रोमो आउट झालेले आहेत. लोकांचा खूप कमाल रिस्पॉन्स आहे. सो त्याच्यावरूनच कळतंय की पुढे काय घडणार आहे. आमच्या आम- जसे आम्ही एक्सायटेड आहोत तसे ऑडियन्स सुद्धा, आमचा लाडका प्रेक्षक सुद्धा खूप एक्सायटेड आहे की काय घडणार आहे, काय आहे. वेगळा विषय आहे, जॉईंट फॅमिली, मग त्यात अ, काय प्लस आहे, काय मायनस आहे, काय घडणार आहे, याच्यासाठी आम्ही जितके एक्सायटेड आहोत ॲज अन आर्टिस्ट म्हणून की पुढे काय पदरी पडणार आहे, आमच्या प- पदरात काय सीन्स येणार आहेत, आम्हाला काय शिकायला मिळणार आहे. कारण जसं आता एक जॉईंट फॅमिली हा प्रकार गेलाच आहे किंवा संपत चाललाय, तर आमच्या पुढच्या जनरेशनला सुद्धा कळणार आहे की बाबा हा असा एक प्रकार आहे, आपण एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि आपण असं राहिलं पाहिजे, हे त्यांना सुद्धा कळणार आहे. सो ते अ, वेगवेगळं काही ना काहीतरी आम्हालाही शिकायला मिळणार आहे, प्रेक्षकांनाही शिकायला मिळणार आहे. सो हेच सांगेन की तुमचे आशीर्वाद आमच्याशी आमच्यासोबत असेच राहू देत आणि छान सपोर्ट करा आणि बघा घरोघरी मातीच्या चुली साडेसात वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर.
अ, तुम्ही तुमचं बेस्ट द्यालच, तरी सुद्धा मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला येणाऱ्या मालिकेसाठी आणि तुमच्या कामासाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you.